जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, आयुष्यात जर पुढे जायचं असेल तर म्हणले समर्थ लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. आयुष्यात जर आपल्याला पुढे जायचं असेल तर लोकांच्या बोलण्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, लोक काही केलं तरी नावं ठेवतात, काही नाही केलं तरी नावं ठेवतात, चांगलं केलं तरी नावं ठेवतात आणि वाईट केलं तरी नावं ठेवतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की लोकांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. आयुष्यात जर पुढे जायचं असेल तर आपलं जे एक ध्येय ठरवा आणि त्यानुसार वाटचाल करा, एक एक पाऊल पुढे टाकत राहावा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, आपण जर बसमध्ये बसलो आणि कुठल्या गावाला जायचं आहे हे आपल्यालाच माहिती नसेल तर कंडक्टर म्हणणार की तुला कुठल्या गावाला मी सोडू. जर कंडक्टरने विचारलं की तुला कुठल्या गावाला जायचं आहे त्या गावाला मी सोडतो. आपण जर म्हटलो की मला गावच माहिती नाही, तुम्ही कुठे पाहिजे तिथे सोडवा, त्यावेळेस कंडक्टर काय म्हणेल, अगोदर तू बसमधून बाहेर उतर. बघा म्हणले समर्थ, मग आता त्या बसकडे जाऊ नका, आपल्या देहाकडे या. आपल्याही देहाने एखादं जर ध्येय ठरवलं तर त्या देहानुसार, त्या स्वप्नानुसार आपल्याला वाटचाल करता आली पाहिजे, प्रयत्न करता आले पाहिजे, तरच भगवंत ईश्वर आपल्याला त्या कामामध्ये सामर्थ्य देणार आहे, त्या कामामध्ये आपल्याला शक्ती देणार आहे आणि त्या कामामध्ये आपल्याला यश देण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आपण जर ध्येयच नाही ठरवलं तर परब्रह्म ईश्वर त्या कामामध्ये आपल्याला सामर्थ्य कसं देईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यात जर पुढे जायचं असेल तर लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. लोक काही ना काहीतरी बोलतच राहणार आहेत आणि आपलं मनोबल खचवणार आहेत, आपली खच्चीकरण करणार आहेत, आपल्यामध्ये नकारात्मक विचार ते देणार आहेत. आपण जे काम करणार आहे त्या कामामध्ये ते काही ना काहीतरी खुसपट काढणार आहेत, नावं ठेवणार आहेत. त्यावेळेस आपलं मन चलबिचल होतं आणि आपल्याला वाटतं मी जे काम करतो तो योग्य आहे का नाही, बरोबर आहे का नाही, या विचारामध्येच आपली ऊर्जा पूर्णपणे संपवून टाकतो. म्हणून समर्थ म्हणतात की लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, आपलं जे ध्येय ठरवलंय त्यानुसार तुम्ही वाटचाल करा, प्रयत्न करा, यश कीर्ती प्रताप महिमा परब्रह्म ईश्वर तुम्हाला देणारच आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, एखादी साडी आणली, आपण ती साडी घातली, आपल्याला आवडली बास ना म्हणले, पण आपण मात्र पाच मैत्रिणींना विचारतो. त्यावेळेस पाच मैत्रिणीचे विचार वेगवेगळे असतात. एक म्हणती ही साडी तुला चांगली दिसत नाही, दुसरी म्हणती साडीचा कलर गडद आहे, तिसरी म्हणती साडी थोडीशी वेगळी आहे, चौथी म्हणती साडी तुला नाही छान वाटत. म्हणजे प्रत्येक जणींचे वेगवेगळे विचार आहेत, पण आपल्याला आवडली ना त्यावेळेस आपण घेऊन टाकायची, दुसऱ्यांच्या म्हणण्यावर नुसार आपण घ्यायची नाही म्हटले समर्थ, किंवा दुसरे काय म्हणतील याचा जास्त विचार करायचा नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, आपलं जे ध्येय ठरवलं आहे त्या ध्येयानुसार आपल्याला वाटचाल करता आली पाहिजे. बघा म्हणले समर्थ, एखादा आपण काम करतो त्यावेळेस तिथे दोघं तिघं येतात आणि म्हणतात हे काम करतो हे चांगलंच नाही, हे हलकंच काम आहे, तू हे काय काम करतो, तुझं शिक्षण किती झालंय, त्या मानाने हे काम तुला बरोबर नाही. म्हणजे आपलं मनोबल खचवतात, आपलं खच्चीकरण करतात. त्यावेळेस म्हणले समर्थ की लोकांकडे लक्ष देऊ नका, आपलं जे ध्येय ठरवलं आहे त्यानुसारच आपण त्याच रस्त्याने आपण चालत राहिलं पाहिजे. यश द्यायचं का नाही ते परब्रह्माच्या हातात असतं, पण आपण जर नेहमी प्रयत्न केला, सातत्य ठेवलं तर आपल्याला नक्कीच त्या कामामध्ये यश येईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस आपण एखादं ध्येय ठरवतो त्यावेळेस बऱ्याच अडचणी समस्या येतात. त्या जर आपण पार करून जर पुढे गेलो तर नक्कीच आपल्याला यश येणार आहे म्हटले समर्थ. बघा, समर्थ आपल्याला छोटासा असा बोध देतात. समर्थ म्हणतात की एक शिष्य होता आणि त्या शिष्याला आयुष्यात पुढे जायचं होतं, पण मार्ग दिसत नव्हता. अनेक प्रकारचे त्याला प्रश्न त्याच्या मनामध्ये घोळत होते आणि त्यामुळे त्याला काही करावं काहीच कळत नव्हतं. त्यावेळेस तो म्हणाला की मी स्वामी विवेकानंदांकडे जातो आणि त्यांनाच या प्रश्नाचं उत्तर विचारतो. आणि तो शिष्य स्वामी विवेकानंदांकडे आला आणि स्वामींना म्हणाला, स्वामी, आयुष्यात मला पुढे जायचंय तर मी काय केलं पाहिजे? त्यावेळेस स्वामी म्हणाले की तुला जर आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर तुला एक ध्येय ठरवावं लागेल आणि त्यानुसार तुला वाटचाल करावी लागेल, त्यानुसार तुला एक एक पाऊल पुढे जात राहावं लागणार आहे, तरच तू ते शिखर गाठू शकणार आहे, तरच तुझं स्वप्न पूर्ण होणार आहे, तरच तुझं ध्येय पूर्ण होणार आहे. जर तू ध्येयच नाही ठरवलं तर तू पुढे कसं जाणार आणि तुला परब्रह्म ईश्वर त्या कामामध्ये सामर्थ्य कसं देणार? त्यावेळेस तो शिष्य म्हणाला, ठीक आहे, पण जर मी एखादं ध्येय ठरवलं आणि त्यामध्ये संकट समस्या आला तर मी काय करावं, असा दुसरा प्रश्न तो शिष्याने स्वामी विवेकानंदांना विचारला. त्यावेळेस स्वामी विवेकानंद म्हणाले की कोणतंही काम सहजरित्या आपल्याला प्राप्त होत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला सहजच यश येत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये कोणतंही काम केलं तर आपण लगेच श्रीमंत होत नाही, हळूहळू हळूहळू होतो म्हणले. त्यावेळेस स्वामी विवेकानंद म्हणाले, एखाद्या झाडाचं बी आपण जमिनीत पेरलं तर आपाट असं वृक्ष दुसऱ्या दिवशी तयार होत नाही. त्या वृक्षाला तयार मोठं होण्यासाठी कालावधी लागतो, 5 ते 6 वर्ष द्यावे लागतात, मग ते वृक्षाला फळं फुलं येतात म्हटले, लगेचच येत नाही. तसंच आपल्या आयुष्याचंही आहे, आपल्या ध्येयाचंही आहे, आपल्या स्वप्नाचंही आहे. आपण जर एखादं ध्येय ठरवलं, आपलं स्वप्न ठरवलं आणि त्यानुसार आपण वाटचाल करत राहिलो तर त्या कामामध्ये आपल्याला समस्या येणार आहेत, संकट येणार आहेत, अडचणी येणार आहेत. त्या समस्या, अडचणी, संकट बघून जर आपण माघार घेतलो तर आपलं ध्येय कधीही पूर्ण होणार नाही. त्यासाठी तुला त्या संकटांना, त्या समस्यांना, त्या अडचणींना सामोरे जाऊनच पुढे जायचं आहे. रस्त्यामध्ये अनेक प्रकारचे काटे येणार आहेत, अनेक प्रकारचे लोक तुला मिळणार आहेत, अनेक प्रकारचे लोकांचे तर्क वितर्क तुला ऐकायला मिळणार आहेत. त्यावेळेस तर तू त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि सर्व समस्यांना, अडचणींना, संकटांना जर तू पार करून पुढे गेला तर तुझ्या आयुष्यामध्ये यश, कीर्ती, प्रताप, महिमाच आहे आणि फुलांचा सडाच आहे. पण तू जर काट्याचा रस्ता पार केला तरच तुला फुलं प्राप्त होणार आहेत. तू जर काटे आहेत म्हणून माघार घेतली तर तुला फुलं कधीही प्राप्त होणार नाही. त्यावेळेस मात्र त्या शिष्याला खूप आनंद झाला आणि तो स्वामी विवेकानंदांना म्हणाला की स्वामी विवेकानंद, खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज मला उत्तमाचा मार्ग दाखवला आणि त्यानुसारच मी आज आयुष्याची वाटचाल करणार आहे. माझं एक ध्येय ठरवणार आहे आणि त्या ध्येयानुसार मी वाटचाल करणार आहे, एक एक पाऊल पुढे टाकत राहणार आहे. जरी समस्या आल्या, संकट आली, अडचणी आल्या तरीही त्या पार करून मी पुढे जाणार आहे आणि तुमचे हे एक ना एक शब्द मी लक्षात ठेवणार आहे. आणि त्यावेळेस त्या शिष्याला खूप आनंद झाला आणि त्याने स्वामी विवेकानंदांचे चरणाचे दर्शन घेतलं, कारण त्या गुरूंनी त्याला उत्तमाचं मार्गदर्शन केलं होतं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यातही प्रत्येकाला प्रत्येकाला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काय करावं, कुठल्या दिशेने जावं, कुठला मार्ग पत्करावा हे कळत नाही. त्यावेळेस म्हणले समर्थ शांत बसायचं, आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे ते क्षेत्र निवडायचं आणि त्यानुसार आपण त्या क्षेत्रामध्ये काम करत राहायचं. पुढे जाऊन समस्या, संकट, अडचणी, काटे येणारच आहेत, ते पार केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये फुलंच येणार आहे, सुख, शांती आणि समाधानच प्राप्त होणार आहे आणि लोकही तऱ्हेतऱ्हेची भेटणार आहेत आणि प्रकारचे आपल्याला नकारात्मक विचार ते सांगणार आहेत. त्यावेळेस त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण जर पुढे गेलो तरच आपल्या कामामध्ये यश येईल आणि आपलं ध्येय सक्सेसफुल होईल, आपल्या ध्येयामध्ये यश, कीर्ती, प्रताप, महिमा प्राप्त होईल. त्यामुळे समर्थ म्हणतात की एक ध्येय ठरवा आणि त्यानुसार वाटचाल करा. आयुष्यात जर पुढे जायचं तर लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा, आपलं जे आंतरिक मन म्हणते त्यानुसार वाटचाल करा, तुम्हाला आयुष्यामध्ये यशच येईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.